मार्गदर्शन करीत आहेत.
सोने चांदी गलाई बांधव ज्वेलर्स व मायक्रो रिफायनर्स या संघटनेच्या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय जयकुमार गोरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, खास करून ज्यांनी या कार्यक्रमाला येण्याचा आग्रह केला ते सुहास भैया बाबर, माजी खासदार संजय काका पाटील, दिलीपजी येळगावकर साहेब, सतीशजी साळुंखे, गणपतरावजी पुदाळे, उदयजी शिंदे, प्रकाशजी पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझे गलाई बांधव बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी राज्याचा मंत्री म्हणून मला दिली. आणि नुसती संधी दिली नाही तर सोन्यासारख्या लोकांनी सोन्याची शाल माझ्या अंगावर पांघरली. त्याच्यामुळं आता तुमची जी काही कामं आहेत ती कामं करण्याची वकिली गोरे साहेबांनी तर स्वीकारलेलीच आहे, पण जर काय मदत लागली तर त्यांचा ज्युनियर वकील म्हणून मी देखील काम करायला तयार आहे. मगाशी त्यांनी हे देखील सांगितलं की तुम्ही देशाच्या ज्या ज्या गावांमध्ये काम करता, ज्या ज्या शहरांमध्ये काम करता, तिथं अतिशय प्रामाणिकपणानं काम करता. लाखो रुपयाचं, कोट्यावधी रुपयाचं सोनं हातामध्ये असताना देखील माझ्या महाराष्ट्राचा असलेला जो संस्कार आहे प्रामाणिकपणाचा, हा जगभर नेण्याचं काम तुमच्यासारख्या गलाई बांधवांनी केलंय, याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. पण हे सगळं सांगत असताना गोरे साहेब हे देखील म्हणाले की निवडणुकीपर्यंत आम्ही किती कामं केली, किती रस्ते केले, किती पाण्याच्या योजना केल्या आणि त्याच्यानंतर गलाई बांधव जर इथं आला तर आमचा कार्यक्रम करूनच जातो. तुमची आदरयुक्त दहशत किती आहे बघा. व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांनी सगळे पक्ष बाजूला सोडून आज तुमच्या दर्शनाला ते इथं आलेले आहेत.
याला म्हणतात आदरयुक्त दहशत. मी जर आलो नाही तर गलाई बांधव माझ्या मतदारसंघामध्ये माझं काय करतील, हा काल रात्री त्यांनी झोपताना विचार केला सगळ्यांनी. आणि आज सगळे व्यासपीठावर एकत्र आहेत. एवढंच नाही तर आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र दिवे लावलेले आहेत, म्हणजे दीप प्रज्वलन केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रातला असा पहिला कार्यक्रम असेल की आम्ही सगळे मतभेद बाजूला ठेवून तुमच्यासाठी एकत्र आलेलो आहोत. मला इथे आवर्जून अनिल बाबर साहेबांची आठवण येते, कारण राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी देशाच्या अनेक राज्यांमध्ये जातो आणि गोरे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग मी आपल्याला सांगतो. मी बेंगलोरला गेलो होतो आणि बेंगलोरला एका हॉटेलात राहण्याची माझी व्यवस्था केलेली होती. त्या हॉटेलच्या गेटवर गेल्यानंतर एक 200-250 माणसं मला दिसली. मला वाटलं या राज्याचा कोणतरी दुसरा मंत्री बिंत्री कोण येत असेल, त्यांचं स्वागत करायला ते आलेत. मी आपलं त्यांना कट मारत होतो, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुमचं स्वागत करायला आलो. म्हटलं माझी ओळख ना पाळख, मला पण राष्ट्रीय नेता झाल्यासारखं वाटलं. बेंगलोरमध्ये माझा सत्कार होत होता. पण नंतर त्यांनी मला सांगितलं की आम्ही अनिल बाबर साहेबांच्या मतदारसंघातले आहोत. आणि अनिल बाबर साहेबांनी सांगितले की माझा एक सहकारी त्याच्या उद्योग विभागाच्या कामासाठी बेंगलोरला येतोय, त्याचं जोरदार स्वागत झालं पाहिजे. माझ्या आयुष्यात देशाच्या दुसऱ्या राज्यामध्ये सगळ्यात मोठं जर स्वागत कोणी केलं ते तुम्ही केलेलं स्वागत होतं आणि त्याची जाणीव ठेवून या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. बरं, निमंत्रण द्यायची पण काहीतरी पद्धत असते. सुहास भैया माझ्याकडे आले, बरं येणार काय विचारायची पद्धतच नाही, तुम्ही आलंच पाहिजे आणि आला नाही तर तुमचा आणि माझा वाद होईल. हे कशासाठी? तुमच्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं की सुहास भैयांची निवडणूक देखील मी अतिशय जवळून बघितलेली आहे. सुहास भैयांच्या देखील निवडणुकीमध्ये तुम्ही जी काही ताकद उभी केलेली होती हे मी पक्ष म्हणून सांगत नाही, परंतु एखाद्या व्यक्तीला जर विधिमंडळामध्ये पाठवायचं असेल तर ते देखील तुम्ही कसं करू शकता हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं तुमची ताकद ही आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण मला असं वाटतं की आपण हा पारंपरिक व्यवसाय जो आहे हा नक्की वाढवला पाहिजे, परंतु या पारंपरिक व्यवसायाकडनं आधुनिक व्यवसायाकडे देखील गेलं पाहिजे. मी आता सुहासजींना असं सांगतो की राज्याचा उद्योगमंत्री असल्यामुळं तुमच्या या सेक्टरमध्ये देखील काम करण्याची मला संधी मिळते. आपल्याला आठवत असेल, एक 1.5-2 वर्षापूर्वी सरकारवर आणि माझ्यावर फार मोठ्या पद्धतीने टीका झाली आणि ती टीका काय होती, तर या महाराष्ट्रातला जेम्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प सुरतमध्ये गेला, गुजरातमध्ये गेला. पण मी अभिमानानं सांगतो, तो कदाचित अपप्रचार हा राजकारणासाठी होता असेल, पण या देशातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क जर कुठे होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होतंय, नवी मुंबईमध्ये होतंय, जिथं पगाराला आपला मुलगा गेल्यानंतर तो पगार 25,000 पासून 4 लाखापर्यंत असणार आहे. एवढं मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क हे आपल्या नवी मुंबईमध्ये आपण करतोय. मी आधुनिकता जी म्हटली, आपण या सेक्टरमध्ये देखील काम करायला सुरुवात केली पाहिजे, कारण तुमचा पाया तो आहे. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सोनं वितळवता, त्याचं शुद्धीकरण करता, त्याच्यातनं दागिने निर्माण करता, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे उपजत आलेल्या आहेत. आणि म्हणून याच्या पुढे जाऊन आपल्या आता पुढच्या पिढीला आहे त्याच्यापेक्षा 4 पैसे मिळाले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी तर संजय काका इथे आहेत, विशाल दादा इथं आहेत, सुहास भैया इथं आहेत, गोरे साहेब तुम्ही आहात, सतीशजी तुम्ही आहात, बाळासाहेब तुम्ही आहात आणि अध्यक्ष देखील आहेत. मला आपल्याला एक विनंती करायची आहे. भविष्यामध्ये आज आपण असं सांगतो की माझा माणूस बेंगलोरला आहे, माझा माणूस बेंगलोरला आहे, माझा माणूस काश्मीरला देखील आहे. ज्यावेळी काश्मीरला जायला लोक घाबरत होती, त्यावेळी माझा हा गलाई बांधव लाल चौकामध्ये जाऊन दुकान टाकणारा होता. हे धाडस देखील तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्याकडे MIDC आहे. भविष्यामध्ये ज्या काही MIDC या परिसरामध्ये होतील, तिथं या माझ्या सगळ्या लोकांसाठी जर क्लस्टर करायचं असेल तर ते क्लस्टर करण्याची देखील तयारी माझी आहे. माझा बांधव इथंच थांबला पाहिजे, इथंच त्याने सोन्यावर प्रक्रिया केली पाहिजे आणि जगातलं सोनं या सांगलीमध्ये आलं पाहिजे, साताऱ्यामध्ये आलं पाहिजे. अशी भूमिका भविष्यात जर तुम्हाला घ्यायची असेल तर माझा उद्योग विभाग 100% तुमच्या सोबत आहे. अजून एक महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो. अध्यक्षांनी सांगितलं की कर्ज मिळत नाही, अजून काय काय होत नाही. मी अध्यक्ष साहेब तुम्हाला शब्द देतो, माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे. काल परवाच आम्ही त्यांचं लिमिट 1 कोटी रुपये केलेलं आहे, 17% त्याच्यावर सबसिडी मिळते. आज मी आपल्याला आवर्जून सांगतो, तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुमचा व्यवसाय देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आणला जाईल आणि त्याच्यातनं 17% तुम्हाला सबसिडी दिली जाईल. त्याला स्मॉल स्केलचा दर्जा द्यायचा असेल तर स्मॉल स्केलचा दर्जा देखील या संपूर्ण व्यवसायाला दिली जाईल. आज आम्ही इथं राज्यकर्ते म्हणून आलोय आणि राज्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे की जाताना तुम्हाला जे काय पाहिजे ते देऊन जाणं. पण तुम्हाला हे दिलंय म्हणून तुम्ही आम्हाला सोनं द्यायची काही आवश्यकता नाही.
आम्ही तुमच्या प्रेमापोटी हे काम करतोय. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटायचं की गोरे साहेब इथं आलेले आहेत, Uday Samant इथं आलाय, तो आपलं काम करणार आहे, त्याच्यामुळे 10-15 तोळे त्याला सोनं द्यावं लागेल, अजिबात नाही. आम्हाला सोन्यासारखी माणसं बघायला मिळाली, हेच आमच्या आयुष्यातलं भाग्य आहे. आणि म्हणून तुमची सगळी कामं करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आज आम्ही सगळे आमदार म्हणून, खासदार म्हणून, मंत्री म्हणून काम करत असताना एक विशिष्ट घटक जो आर्थिक नियोजनामध्ये आहे, जो आर्थिक क्रांती करतोय, पण सगळी परराज्यामध्ये जाऊन करतोय, तो परत आपल्या गावाकडे आणणं आणि आपल्या गावाची आर्थिक ताकद वाढवणं ही देखील आमच्या सरकारची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतनं मी अगदी आवर्जून इथं सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे महायुतीच्या सरकारमधले नेते नक्की तुमच्या सोबत राहतील आणि तुम्हाला आर्थिक ताकद कशा पद्धतीनं भविष्यात शासनामार्फत देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. हा शब्द खरं तर आम्ही इथे या ठिकाणी द्यायला आलोय. आज नव्यानं ही संघटना उभी राहते. ही संघटना 2011 साली माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदा विटामध्ये उभी राहिली आणि आता त्याचं रूपांतर राज्य पातळीवर आणि देश पातळीवर होतंय. संघटना उभी करणं आणि ती चालवणं हे किती कठीण काम आहे हे आम्हाला सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळींना माहिती आहे, कारण आम्ही आमच्या परीनं आमच्या संघटनेचं काम करत आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. पण संघटना स्थापन झाल्यानंतर 4-5 वर्षांना ज्यावेळी संघटना ही मोठी होईल त्या पदावर कोणी बसायचं याच्यासाठी कुठे वाद घालू नका, एवढीच माझी विनंती आहे. आणि त्या पदावर बसण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या आपल्या क्षेत्रामध्ये येऊ नये ही देखील माझी आपल्याला विनंती आहे. कारण शेवटी ही संघटना तुमच्या उद्धारासाठी असली पाहिजे, तुमच्या भवितव्यासाठी असली पाहिजे आणि तुमच्या भावी पिढीला ताकद देण्यासाठी असली पाहिजे. भावी पिढीचा विचार करून जर आपण संघटना चालवली तर भविष्यामध्ये हा जमलेला जो सगळा वर्ग आहे हा महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्राचं नेतृत्व करू शकतो, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही परराज्यामध्ये जे जाता त्या परराज्यामधनं तुम्हाला आपल्या राज्यामध्ये आणून, आपल्या जिल्ह्यामध्ये आणून, आपल्या तालुक्यामध्ये आणून हा व्यवसाय कशा पद्धतीनं वृद्धिंगत करता येईल यासाठी भविष्यामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. आज गोरे साहेबांनी मला येताना सांगितलं की 4 दिवसापूर्वी तुम्ही जी मंत्रालयामध्ये बैठक घेतली त्याचं पुढं काय होणार आहे इथं जाहीर केलं पाहिजे. ती बैठक काय होती तर या आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये 3,000 एकर क्षेत्रावर फार मोठी MIDC करण्याचं नियोजन आम्ही सगळे मिळून करतोय.
मी आणि त्यांनी हे देखील ठरवलंय की देशाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांची वेळ घेऊन पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये म्हसवड MIDC ला मुहूर्त स्वरूप आणण्यासाठी दिल्लीमध्ये जरी जावं लागलं तरी आम्ही दिल्लीमध्ये जाणार आहोत. आणि दिल्ली म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून भविष्यात या म्हसवडमध्ये 3000 एकरवर आम्ही MIDC करणार आहोत आणि त्याच्यातनं देखील हजारो लाखो मुलांना रोजगार देण्याची भूमिका भविष्यात या परिसरामध्ये घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे शेवटी मुलं आपल्या समोर राहिली पाहिजेत, आपल्या डोळ्यादेखत त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचं शिक्षण झालं पाहिजे. ही पालकांची जी इच्छा असते ती पूर्ण करण्याचं काम राज्याचा उद्योगमंत्री म्हणून करण्याचा मानस माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा आहे आणि त्याच्यामध्ये व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींचं मला सहकार्य मिळतंय. आताच मला सुहास भैयांनी सांगितलं, विशालदादांनी सांगितलं की सांगलीच्या विमानतळाच्या संदर्भामध्ये देखील बैठक घेणं आवश्यक आहे. मी आज आपल्याला शब्द देतो, विमानतळ करणं काय माझ्या हातात नाही, पण विमानतळाची बैठक लावणं माझ्या हातात आहे आणि ती बैठक आपल्या सर्व पक्षीय नेत्यांना बरोबर घेऊन पुढच्या महिन्याभरामध्ये माझ्या दालनामध्ये लावली जाईल, हा देखील शब्द विशालदादा मी आपल्याला देतो. कारण शेवटी विकास जर करायचा असेल तर विकास करत असताना आपण सगळे एकत्रपणाने जर विकास केला तर खऱ्या अर्थानं त्या राज्याचा, त्या जिल्ह्याचा आणि त्या तालुक्याचा विकास होत असतो. माझ्यासारखा कार्यकर्ता पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा येतो ते कुठेतरी आमच्या मनाला खंत वाटते बाळासाहेब की आम्ही कोकणामध्ये राजकारण करतो, आम्ही जिल्ह्यांमध्ये आमचं राजकारण करतो, परंतु आमच्या जिल्ह्यांमध्ये, आमच्या तालुक्यांमध्ये आम्ही सहकार रुजवू शकलो नाही. कोकणामध्ये सहकार रुजला नाही, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याने परवा एका कार्यक्रमाला मी साताऱ्यामध्ये आलो होतो आणि साताऱ्यातनं रत्नागिरीला गेल्यानंतर पहिलं काम जर काय केलं असेल तर जिल्हा स्तरावरची पतपेढी काढण्याचा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतला. एवढ्यासाठीच सांगतोय की तुमच्या व्यासपीठावर बसलेल्यांमध्ये मार्गदर्शन करण्याची देखील ताकद आहे आणि म्हणून उशिरा का होईना पण आमच्या कोकणामध्ये सहकार नेण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आता सुरू केलेलं आहे. आणि म्हणून तुमच्याकडे सहकार आहे, तुमच्याकडे शेती आहे, तुमच्याकडे साखर कारखाने आहेत, तुमच्याकडे सूत गिरणे आहेत, तुमच्याकडे हा सगळा मोठा व्यवसाय आहे. हा सगळा व्यवसाय हा जर आपण एकत्र केला तर पश्चिम महाराष्ट्र एवढा सुपीक प्रदेश कुठचा आहे असं मला तर वाटत नाही. आणि म्हणून तुमच्यासारख्या लोकांना राजकीय ताकद देणं, राज्यकर्ते म्हणून राजाश्रय देणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि तोच शब्द देण्यासाठी मी आणि गोरे साहेब तिन्ही नेत्यांच्या साक्षीने इथं आलेलो आहोत. त्यांनी देखील इथं येताना मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली, त्यांना देखील सांगितलं की कार्यक्रमासाठी आम्ही कशासाठी जातोय. मी देखील एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, आम्ही दोघांनी मिळून अजितदादांना सांगितलं, या तिघांनी एकमतानं सांगितलं की ज्या घटकासमोर तुम्ही जाताय त्या घटकाच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचं महायुतीचं सरकार हे कटिबद्ध आहे, आम्ही कुठेही मागं हटणार नाही, हा शब्द देखील तिघांनी देऊन आम्हाला या व्यासपीठावर पाठवलेला आहे. आणि म्हणून आता तुमची देखील जबाबदारी आहे, तुमची देखील काही कर्तव्य आहेत. या गोष्टीचा जर पाठपुरावा करायचा असेल तर तो फक्त राज्यकर्त्यांवर सोडून चालणार नाही. याच्यासाठी तुम्ही संघटनेने देखील पुढाकार घेतला पाहिजे, संघटनेने देखील मुंबईला आलं पाहिजे. वेळ पडल्यास तुमचे दिल्लीचे देखील प्रश्न आहेत. मी आणि गोरे साहेब, सुहास भैया असेल, आम्ही सगळे वेळ पडल्यास आम्ही तुम्हाला दिल्लीला पण घेऊन जाऊ. पण या सगळ्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे आणि पाठपुरावा जर आपण केला तर त्याचं फलित चांगलं मिळतं, हे आमच्या सगळ्यांचा अनुभव आहे. आणि यासाठीच मला असं वाटतं की आजचा जो पहिला आपला मेळावा आहे, पहिली आपली सभा आहे, ही पुढच्या वर्षी ज्यावेळी आम्ही सभा घेऊ त्यावेळी तुमच्या सगळ्या सभासदांनी सांगितलं पाहिजे की ज्या लोकप्रतिनिधींना, ज्या मंत्र्यांना तुम्ही व्यासपीठावर आणलं होतं त्या मंत्र्यांनी तुमचं 50% तरी काम केलं, हे पुढच्या वर्षी तुमच्या मेळाव्यामध्ये या सगळ्या लोकांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, एवढीच ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण आम्हाला दोन्ही मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सत्कार केलात, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि आमच्या दोघांचा जो सत्कार केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला पश्चाताप देखील होणार नाही आणि तो फुकट देखील जाणार नाही, याची ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.